जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, JyotiraoGovindraoPhule यांनी लिहिलेल्या Gulamgiri या ग्रंथाने भारतीय समाजव्यवस्थेतील अन्यायकारक आणि धार्मिक अंधश्रद्धांवर कठोर प्रकाश टाकलेला आहे. या ग्रंथातील पाचव्या भागात त्यांनी Narasimha, Hiranyakashipu, Prahlad, विप्र आणि विरोचन यांच्या कथांमधील लपलेली सत्यता उलगडली आहे. पृष्ठ क्रमांक 50 ते 53 वाचताना असे लक्षात येते की या कथांमध्ये द्विज लोकांची सत्ता, लोभ, फितुरी आणि अंधश्रद्धांचा कसा प्रभाव होता हे त्यांनी स्पष्ट केले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Gulamgiri ग्रंथातील या कथांचा सखोल अभ्यास करू आणि MahatmaPhule यांची विचारधारा त्यांच्याच शब्दामध्ये जशीची तशी समजून घेऊ. चला तर मग Narasimha, Hiranyakashipu आणि Prahlad यांच्या कथांमागील सत्य इतिहास शोधून काढूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर यापूर्वीची Gulamgiri या पुस्तकाशी संबंधित आमची व्हिडिओ सिरीज पाहिली नसेल तर ती जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया भाग पाचवा, Narasimha, Hiranyakashipu, Prahlad, विप्र, विरोचन इत्यादिकांविषयी. धोंडीराम विचारतात, वराह मेल्यावर द्विज लोकांचा कोण अधिकारी झाला? ज्योतिराव उत्तर देतात, नृसिंह. धोंडीबा पुढे विचारतात, नृसिंह स्वभावाने कसा होता? ज्योतिराव उत्तर देतात, नृसिंहाचा स्वभाव लोभी, कृत्रिमी, फितुरी, कपटी, घातकी, निर्दय आणि क्रूर होता. तो शरीराने सुदृढ असून अतिशय बलवान होता. धोंडीबा पुढे विचारतात, त्यांनी काय काय केले? ज्योतिबा म्हणतात, प्रथम त्याने हिरण्यकश्यपूच्या वधाविषयी विचार चालविला व आपणास त्याला मारल्याशिवाय त्याचे राज्य मिळायचे नाही असे त्याने मनात पक्कोपक्की ठरवले. हा त्याचा दुष्ट हेतू सिद्धीस जाण्याकरता त्याने गुप्तरीतीने बहुत दिवस प्रयत्न करून एका आपल्या द्विज पंतोजीकडून हिरण्यकश्यपूच्या Prahlad या नावाच्या मुलाच्या कोवळ्या मनावर आपल्या धर्माची मूल तत्वे ठसविल्यावरून प्रल्हादाने आपल्या हरहर या नावाच्या कुळस्वामीची पूजा करण्याची वर्ज्य केली. नंतर हिरण्यकश्यपूने प्रल्हादाचे भ्रष्ट झालेले मन पुन्हा आपल्या कुळस्वामीची पूजा करण्याकडेच वळवावे म्हणून नाना तऱ्हेचे उपाय केले. तथापि नृसिंह हा प्रल्हादास आतून मदत करीत असल्यामुळे हिरण्यकश्यपूचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. शेवटी नृसिंहाने त्या अज्ञानी मुलास अनेक थापा देऊन त्याचे मन इतके भ्रष्ट केले की त्याने आपल्या पित्याचा वध करावा म्हणून त्याचे मन वळविले खरे, परंतु ते अघोर कर्म करण्यास त्या मुलाची छाती होईना. सबब नृसिंहाने संधी पाहून ताबुतातील वाघांच्या सोंगासारखे आपल्या सर्व अंगास रंग देऊन, तोंडात मोठमोठाले खोटे दात धरून लांब लांब केसांची दाढी लावली आणि तो एक तऱ्हेचा भयंकर सिंह बनला. हे सर्व कृत्रिम छपविण्याकरता नृसिंहाने भरजरीचे एक उंची लुगडे नेसून गर्तीसारिखा आपल्या तोंडावर लांबलचक पदर घेऊन मोठ्या थाटाने चमकत ठमकत त्या मुलाच्या मदतीने एके दिवशी त्याचे पित्याच्या विशाळ मंदिरात खांबांची गर्दी होती, त्यात जाऊन लपून उभा राहिला. इतक्यात Hiranyakashipu सर्व दिवसभर राज्यकारभार करून थकल्यामुळे संध्याकाळ झाल्याबरोबर आपल्या मंदिरात एकांती येऊन निर्भयपणाने स्वस्थ विसावा घेण्याच्या इराद्याने पलंगावर लोळत पडला न पडला तोच नृसिंहाने जल्दी करून डोईवरचा लुगड्याचा पदर कमरेस गुंडाळला. त्या लपलेल्या खांबातून निघून हिरण्यकश्यपूच्या अंगावर एकदम जाऊन पडला आणि त्याने आपल्या हातातील वाघ नखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याचा वध केल्याबरोबर नृसिंहाने तेथील सर्व द्विजांसहित रात्रीचा दिवस करून आपल्या मुलखात पळून गेला. इकडेच नृसिंहाने Prahlad स फसवून असे अघोर कर्म केलेले उघडकीस आल्यावरून क्षत्रियांनी आर्यलोकास मुळीच द्विज म्हणण्याचे सोडून त्यास विप्रिय म्हणू लागले व पुढे त्या विप्रिय शब्दापासून त्यांचे नाव विप्र पडले असावे. पुढे क्षत्रियांनी नृसिंहास नारसिंह म्हणजे सिंहाची बायको असे निंद्य नाव दिले. शेवटी हिरण्यकश्यपूच्या पुत्रातून कित्येकांनी तर नारसिंहास धरून आणून त्यास यथास्थित शासन करावे म्हणून दीर्घ प्रयत्न केला. परंतु नारसिंहाने हिरण्यकश्यपूचे राज्य घेण्याची मुळीच आशा सोडून केवळ मुलखास आणि जीवास सांभाळून पुढे काही दुसरी गडबड केल्याशिवाय मरण पावला. पुढे धोंडीबा विचारतात, तर मग नारसिंहाच्या अशा अघोर कर्मावरून त्याच्या नावाने मागे पुढे कोणी त्याची छेथू करू नये या भयास्तव विप्र इतिहासकर्त्यांनी काही काळ लोटल्यानंतर संधी पाहून नारसिंहाविषयी तो खांबापासून जन्मला वगैरे नाना तऱ्हेच्या लबाड्या कल्पून इतिहासात दाखल केल्या असाव्या असे सिद्ध होते. ज्योतिबा यावर उत्तर देतात, यात काही संशय नाही, कारण तो जर खांबापासून जन्मला असेल असे म्हणावे तर त्याची कोणीतरी दुसऱ्याने नाळ कापून त्याच्या तोंडात दुधाचा बोळा दिल्याशिवाय तो कसा वाचला असेल? नंतर त्यास कोणीतरी दुसऱ्याचे आईचे अथवा वर दूध पाजल्याशिवाय तो लहानाचा मोठा कसा झाला असेल? कदाचित तसेही घडून आले असेल म्हणावे तर तेणेकरून एकंदर जो सृष्टीक्रम घालत आला आहे त्यास बाध येतो. या गप्पाड्या विप्र ग्रंथकारांनी नारसिंहास एकदम लाकडाच्या खांबातून बाहेर काढल्याबरोबर त्यास दुसरी कोणाची मदत न देता आपल्या आपण इतका शक्तिमान दाढी मिशांचा ठोंब्या केला की त्याने लागलीच हिरण्यकश्यपूस मांडीवर घेऊन त्याचे पोट नखाने फाडून त्याचा वध केला. अरे रे, जो पिता आपल्या समजुतीप्रमाणे पितृधर्म मनी आणून केवळ शुद्ध ममतेने आपल्या स्वपुत्राचे मन खऱ्या धर्माकडे वळवावे म्हणून खटपट करीत होता, त्यास त्या सर्व साक्ष आधी नारायणाच्या अवताराने असे देहांत शासन करावे काय? असे शासन अज्ञानी मनुष्याचा अवतारसुद्धा करणार नाही. तो आदिनारायणाचा अवतार असल्यामुळे त्याने त्या हिरण्यकश्यपूस दर्शन देताच मी आदिनारायण आहे अशी त्याची खात्री करून पिता व पुत्र या उभयंतांमध्ये सलोखा करून देण्याचे एकीकडे टाळून त्याचा असा निर्दयपणाने वध केला, हे मोठे आश्चर्य होय. त्याच्याने जर त्या हिरण्यकश्यपूची उपदेश करून खात्री करवली नाही तरी तो सर्वांचे बुद्धीचा दाता कशाचा? यावरून असे सिद्ध होते की नारसिंहामध्ये या आपल्या पुण्यातील एका शेणपुंजा रांडीइतकी अक्कल नव्हती, कारण की जिने पहा येथील एका प्रतिबृहस्पती म्हणविणाऱ्या एका विद्वानास केवळ आपल्या गोड बोलण्याचा लळा लावून त्यास आपला गुलाम करून टाकले आहे. हल्ली हिंदुस्थानात अमेरिकन आणि युरोपियन मिशनरींनी आपल्यातील कित्येक तरुणास ख्रिस्ती धर्मानुसारी केले आहे, परंतु त्यांनी एकाही तरुणाच्या पित्याचा वध केला नाही, हे मोठे आश्चर्य होय. धोंडीबा पुढे विचारतात, नारसिंहाची अशी फजिती झाल्यावर विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घेण्याविषयी काही प्रयत्न केले किंवा नाही? यावर ज्योतिबा उत्तर देतात, विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घ्यावे या इराद्याने अनेक तऱ्हेचे चोरून उपाय केले, परंतु ते सर्व व्यर्थ गेले. कारण प्रल्हादाचे पुढे डोळे उघडून त्याच्या मनात विप्राचे कपट दिसून आले. यावरून प्रल्हादाचे विप्रांचा काडी मात्र विश्वास न धरता सर्वांशी वरकांती स्नेह ठेवून आपल्या राज्याची नीट व्यवस्था करून मरण पावला. नंतर त्याचप्रमाणे प्रल्हादाचा पुत्र विरोचन याने आपले राज्य सांभाळून त्यास बळकटी आणून मरण पावला. विरोचनाचा पुत्र बळी हा मोठा पराक्रमी निघाला. त्याने प्रथम आपल्या आश्रयाने राहणाऱ्या लहान लहान क्षेत्रपतीस दुष्ट दंगेखोरांच्या त्रासापासून सोडून त्याचवर आपले वर्चस्व बसविले. नंतर त्याने आपले राज्य उत्तरोत्तर वाढविण्याचा क्रम चालविला. त्यावेळी विप्रांचा मुख्य अधिकारी वामन होता. त्यास ते सहन होईना. सबब बळीचे राज्य एकदम लढून घ्यावे म्हणून चोरून मोठी फौज तयार करून एकाएकी बळीच्या सरहद्दीवर येऊन ठेपला.
वामन अतिशय लोभी, धाडसी आणि हेकेखोर होता. अशा प्रकारचे विचार धोंडीबा आणि ज्योतिराव यांच्या या संवादातून आपल्याला इथे दिसून येतात. नारसिंह, Hiranyakashipu आणि Prahlad यांच्या कथांमागील सत्य इतिहास आणि MahatmaPhule यांनी या कथांवर केलेला तिखट विश्लेषण समाजातील अंधश्रद्धा, लोभ आणि अन्यायकारक व्यवस्था उघड करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या कथांमधून त्यांनी द्विज लोकांची सत्ता, त्यांच्या कृत्रिम कल्पना आणि त्यामागील लपलेली विचारसरणी उघड केली. MahatmaPhule यांच्या Gulamgiri ग्रंथाने फक्त इतिहासाची नव्हे तर समाजाच्या मानसिकतेची सुद्धा चिकित्सा केली आहे. त्यांच्या विचारांनी आपल्या समाजाला अंधश्रद्धांपासून मुक्त करण्याची प्रेरणा दिली. या कथा आपल्या दृष्टिकोनाला नवी दिशा देतात आणि आपण सत्याच्या शोधासाठी प्रेरित होतो. जर तुम्हाला MahatmaPhule यांचे विचार आणि Gulamgiri ग्रंथातील सत्य समजावून घ्यायचे असेल तर आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि आमची व्हिडिओ सिरीज सतत पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विचारांसह. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.